ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंद्रहार पाटील यांनी टाकला राजकीय डाव. चंद्रहार पाटील हे आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्या भेटीला. महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची भेट घेतली. काही दिवसापूर्वी खासदार संजय पाटील यांच्यावर उघड टीका करणाऱ्या अशोक कांबळे यांची चंद्रहार पाटील यांनी भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आले कुस्तीच्या मैदानात वेगवेगळे डाव टाकणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी थेट महायुतीच्या मित्रपक्षातच भेटी सुरू केल्यामुळे आता त्यांनी नेमका कोणता राजकीय डाव टाकला आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय खर खर आदरणीय अध्यक्षांचं मी मनापासून आभार मानन कारण एवढं मोठं धाडस करून त्यांनी आज आम्हाला एक वैयक्तिक माझ्यावर प्रेम म्हणून जाहीर पाठिंबा त्यांनी व्यक्त केला पाठिंबा दिलेला आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांना विश्वास आहे की आज शेतकऱ्याचा मुलगा आहे क्रीडा क्षेत्रात काम केलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या युवकांचे प्रश्न असतील क्रीडा क्षेत्राचे प्रश्न असतील हे सर्व मार्गी लावणार हा एक विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे खरोखर मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आणि सर्व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि आरपीआय चे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची अर्धा तास भेट झाली या भेटीत दोन्ही नेत्यांच्या जा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव आरपीआय नितेश वाघमारे आरपीआय प्रभाकर नाईक भीमराव बेंगलोरे यांचा सही शिवसेना आणि आरपीआय चे पदाधिकारी उपस्थित होते तर आता महायुतीच्या मित्र पक्षातच चंद्रहार पाटील यांनी राजकीय डाव टाकल्याने याचा फटका महायुतीला बसणार असल्याचं दिसून येत आहे